आमचे मार्गदर्शक पैलवान राजूभाऊ लोणारी तसेच युवा नेतृत्व आमचे जिवलग मित्र श्री अक्षयभाऊ राजपूत यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे मित्र परिवार. जागतिक आदिवासी दिनानिमित्त येवला शहरात आदिवासी बांधवांनी भव्य व ऐतिहासिक मिरवणूक काढली. शहरातील मुख्य मार्गांवरून ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वेशभूषेत आणि वाद्यांसह हजारो आदिवासी बांधव मिरवणुकीत सहभागी झाले. मिरवणुकीत पारंपरिक नृत्य, धिमसा नृत्य, पवनवाद्य वाजवणे तसेच आदिवासी संस्कृतीचे विविध पैलू सादर करण्यात आले. महिलांनी पारंपरिक नऊवारी साडी परिधान करत मिरवणुकीत सहभाग नोंदवला.
संयुक्त राष्ट्राने घोषित केलेला जागतिक आदिवासी दिन या येवला शहरामध्ये आज साजरा करण्यात येत आहे. तर या निमित्ताने मी सांगू इच्छितो, ज्या आदिवासी क्रांतीवीरांनी उमाजी नाईक, तंट्या भील, गुलाबराव नाईक, खोजा नाईक, बिरसा मुंडा असे अनेक क्रांतीवीरांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं, हजारोच्या संख्येने इंग्रजांना मारले आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जीवाचे बलिदान दिले. तसेच या येवला शहर शहरामध्ये जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या प्रमाणातून येवला तालुक्यातून सर्व खेड्यापाड्यातून या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होतात. तरी याबद्दल माझ्या वतीने सर्व आदिवासी बांधवांना या जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज येवला तालुक्यामध्ये अतिशय उत्साहाने आदिवासी बांधवांकडून, आदिवासी तरुणांकडून संस्कृतीचे प्रदर्शन करत अतिशय चांगल्या पद्धतीनं आनंद व्यक्त करत आदिवासी जागतिक दिन साजरा केला. आज जगात साजरा होणारा आदिवासी जागतिक दिन आज येवल्यातही तेवढ्याच उत्साहानं सगळ्या आदिवासी बांधवांकडून साजरा झाला. मी सगळ्या आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पक्ष आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या उत्साहाने येवल्यातच साजरा होत नसून पूर्ण देशभर हा जागतिक आदिवासी क्रांती दिन, ज्या बिरसा मुंडा असेल, तंट्या नाईक असेल, खोजा नाईक असेल, हनुमंत नाईक असेल, या महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करून त्यांनी इंग्रजाविरुद्ध जे लढा दिला होता त्यासाठी आज आम्ही त्यांचं स्मरण करून हा जागतिक आदिवासी दिन साजरा करत आहोत. आदिवासींची परंपरा असेल, आदिवासींची संस्कृती असेल, याच्यामधून आम्ही ती जोपासत आहोत आणि आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभे शुभेच्छा सर्व.
मी भाऊराव पवार, एकलव्य संघटना उत्तर उत्तर कार्याध्यक्ष, एकलव्य संघटना उत्तर कार्याध्यक्ष भाऊराव पवार. हिंदू राष्ट्र संघाने घालून दिलेला जागतिक पारंपरिक देशभर, राज्यभर नव्हे तर देशभर हा एक जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यामध्ये हजारो आदिवासी सकल आदिवासी बांधवांनी इथं उपस्थिती दाखवून आदिवासी परंपरा जोपासणारे उत्सव असतील, त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळे सण उत्सव यामध्ये परंपरा आपली आदिवासी संस्कृती कशी जोपासली पाहिजे हे कलेद्वारे या ठिकाणी दाखवून दिले. त्यानिमित्ताने सकल आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वांना जय आदिवासी. मी अ, बैरम सर. आज अ, जागतिक आदिवासी दिनानिमित्त अ, येवला शहरामध्ये मोठ्या उत्साहाने अ, भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांचा, तरुण वर्गाचा सहभाग होता. या सगळ्यांना मी जागतिक आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.